आता आयोगानं ही खूप मोठा बदल आहे, हा आपण समजून घेणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ डिटेल बघा, त्याचं कारण नेमका बदल काय झाला आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VIDHYDHAN ACADEMYच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. एक अपडेट घेऊन आलो आहोत. एम पी एस सीनं काल एक न्यूज आलेली आहे, काल एक नोटिफिकेशन पडलेलं आहे की उत्तरपत्रिका जी आहे, दरवेळेसची जी उत्तरपत्रिका होती त्याच्यामध्ये आता थोडासा बदल केलेला आहे. हा बदल काय आहे, हा जी आर काय आहे, याच्यामध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी दिलेल्या आहेत, या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. <clears throat> कालचं जे नोटिफिकेशन आहे, या नोटिफिकेशनमध्ये आयोगाने एक गोष्ट स्पष्ट सांगितली की जी उत्तरपत्रिका आहे ती आता सुधारित असणार आहे. आता सुधारित म्हणजे नेमकं काय असणार आहे, आपण ह्याची लाईन टू लाईन वाचूया, कारण ते आयोगाचे शब्द आहेत. नक्कीच त्यांचा हेतू काय आहे, उद्देश काय आहे तो थोडासा आपण समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित भरती प्रक्रियेमध्ये काल सुसंगत अद्ययावतीकरण व नाविन्यपूर्णता आणण्याच्या धोरणाचा भाग म्हणून विविध वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षेकरता वापरण्यात येणारी जी उत्तरपत्रिका आहे ही अधिक निर्दोष करण्याच्या हेतूने सुधारित करण्यात येत आहे. म्हणजे सरळ सरळ अपडेशन, आयोग सतत आपल्याला माहिती आहे की सतत बदल करत असतं, योग्य ते बदल स्वतःमध्ये करत असतं आणि काळाप्रमाणे सुसंगत होण्यासाठी. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट इथे त्यांनी वापरलेली आहे की <clears throat> निर्दोष करण्याच्या जी उत्तरपत्रिका आहे ती उत्तरपत्रिका अजून मोस्ट करेक्ट झाली पाहिजे या हेतूनं आयोगाने हे बदल केलेले आहेत. आयोग काय सांगतं की सुधारित उत्तरपत्रिका आयोगाच्या प्रचलित धोरणानुसार दोन प्रतिमध्येच असणार आहे. म्हणजे पहिलं कार्बन कॉपी होती, आता पण कार्बन कॉपीच असणार आहे. म्हणजे दोन भाग असणार आहेत, पहिला भाग आणि दुसरा भाग. जसं पहिलं सुद्धा दोन भाग होते, आता सुद्धा दोनच भाग असणार आहे. दुसरी महत्त्वाची, परीक्षेनंतर जी मूळ प्रत आहे, आपल्याकडे काय असतं की एक मूळ प्रत असते आणि त्याची कार्बन कॉपी असते. पेपर झाल्याच्या नंतर आपण मूळ प्रत आयोगाकडे जमा करतो आणि त्याची जी कार्बन कॉपी आहे ती आपण घेऊन येतो. इथं तसंच सांगितलं आहे, तसंच करायचं आहे, ठीक आहे. पण उत्तरपत्रिकेत तसेच वर्तुळ छायांकित करण्याच्या पद्धतीमध्ये काही सुधारणा आहेत. आपण जे वर्तुळ गोल करतो किंवा उत्तरपत्रिकेमध्ये चारच ऑप्शन पहिले येत होते की चार गोल येत होते, त्याच्यामध्ये त्यांनी बदल करण्यात आलेले आहेत, ठीक आहे. म्हणजे या पॅराग्राफमध्ये आयोगाला काही गोष्टी डिटेल सांगायच्या. एक तर अपडेशन, दुसरी महत्त्वाची गोष्ट की अजून ॲक्युरसी आली पाहिजे, आणि तिसरं जे बदल आहेत ते बदल त्यांनी स्पष्ट दिलेले आहेत. आता काय बदल दिलेले आहेत इथं सरळ सरळ आहे. दोन प्रती आताही असणार आहेत, पहिल्याही दोन प्रतीच होत्या, पहिलं मूळ प्रत आणि कार्बन प्रत, आताही त्यांनी तसंच केलंय. पहिला इथं असं की सुधारित उत्तरपत्रिकेची मूळ प्रत दोन भागात असणार आहे.
भाग एक केवळ उमेदवारांना उत्तरे नमूद करण्यासाठी आहे, तर भाग दोन परीक्षेचं नाव, उमेदवारांचा बैठक क्रमांक, विषय संकेतांक, प्रश्न पत्रिका उमेदवार प्रश्नपत्रिका क्रमांक, उमेदवाराची व सर्व समावेशकाची स्वाक्षरी. म्हणजे एक सरळ सरळ आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलंय की दोन भाग आहेत, एका भागावर फक्त उत्तर असणार आहेत आणि दुसऱ्या भागावर जी उमेदवार आहेत, जे आपण परीक्षा देत असतो तुम्ही सगळेजण, तुमची वैयक्तिक माहिती या ठिकाणी असणार आहे, असं इथं त्यांनी स्पष्ट सांगितलं. दुसरं असं सांगितलंय, पहिलं जो <clears throat> seat number होता, पहिलं तो बैठक क्रमांक होता तो आठ अंकी होता. त्यांनी सरळ सरळ सांगितलं आता आठ अंकी नसेल तर आता सात अंकी असणार आहे. जो आपला सीट नंबर आहे तर त्याच्यामध्ये पहिला आठ अंकी होता, तो आता सात अंकी असणार आहे. आणि अजून एक गोष्ट इथं सांगितलेली आहे की पहिलं प्रीला रोल नंबर वेगळा असायचा, मेन्सला रोल नंबर वेगळा असायचा, परंतु आता त्यांनी हे सगळं कॅन्सल केलं आहे. त्यांनी काय सांगितलंय, जे एक रोल नंबर येईल तो प्रीलाही असेल, मेन्सलाही असेल आणि म्हणजे शेवटच्या निवड प्रक्रियेपर्यंत संपूर्ण निवड प्रक्रियाच एका रोल नंबरवर होणार आहे. हा पण एक त्यांनी बदल केला आहे. दुसरी, ज्यावेळेस उत्तरपत्रिका आपल्याला भाग एक जो आहे तो आपल्याला आयोगाकडे जमा करायचा असतो, त्याच्यानंतर इथे गोष्ट सांगितली की मूळ उत्तरपत्रिका जमा केल्यानंतर भाग एक व भाग दोन समीक्षकांनी वेगळा करायचा आहे. म्हणजे इथे मूळ उत्तरपत्रिका आणि त्याच्यानंतर कार्बन कॉपी ही वेगळी करायची आहे. हे पूर्ण झाल्याच्या नंतर पुढे आता अजून एक त्याच्यामध्ये बदल केलेले आहेत. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं सांगितलंय की प्रचलित पद्धतीनुसार कोणत्याही प्रश्नांची अचूक उत्तरे नोंदवताना उत्तरपत्रिकेतील चार पर्यायाचे वर्तुळ एक वर्तुळ नोंदवायचे असले तरी उत्तरपत्रिकेवर पाचव्या पर्यायाचे वर्तुळ नव्याने समाविष्ट करण्यात आले आहे. म्हणजे सुरुवातीला फक्त चारच गोल दिले जात होते, आता आयोगानं ही खूप मोठा बदल आहे, हा आपण समजून घेणं आवश्यक आहे. जरी तुम्ही टेलिग्राम इकडे तिकडे बातमी वाचली असेल पण हा व्हिडिओ डिटेल बघा, त्याचं कारण नेमका बदल काय झाला आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. आयोगानं का बदल केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट की याच्यात नेमकं काय बदललंय, तर सरळ सरळ हा मोठा बदल आहे. पहिलं फक्त चारच गोल आपल्याला यायचे प्रश्नाच्या पुढे, आता इथे त्यांनी पाचवा सुद्धा गोल दिलेला आहे. म्हणजे उत्तरपत्रिकेमध्ये पाच गोल, पाचवा गोल समाविष्ट केलेला आहे. आणि पुढे ते असं म्हणतात की एखाद्या समजा आपण पहिले काय असायचं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं नाही तर आपण तो प्रश्न पूर्णपणे ब्लँक सोडून द्यायचो आणि पुढे जायचो. इथं तसं नाही सांगितलं, इथं क्लिअर सांगितलेलं आहे, जर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर जर येत नसेल तरच तुम्ही तो पाचवा गोल पूर्ण करायचा आहे, म्हणजे तो गोल करायचा आहे. पुढे एक त्यांनी असं एक सांगितलेलं आहे तो पाचवा गोल, एखाद्या प्रश्नाचं कोणतंही उत्तर नमूद करू इच्छित नसल्यास पाचवा पर्याय निवडायचा आहे. पहिला आपण ब्लँक सोडून देत होतो, म्हणजे आयोग समजून घेत होते की हा प्रश्न सोडून दिलाय, म्हणजे त्याच्या मायनसमध्ये मार्क जात नव्हते. पण आता त्या प्रश्नाच्या चा जो पाचवा गोल आहे तो गोल करायचा आहे की आम्हाला ह्याच्यामध्ये हा प्रश्न सोडवायचा नाही, म्हणजे जर प्रश्न सोडवायचा नसेल तर पाचवा गोल करायचा असं सांगितलं. म्हणजे सरळ सरळ त्यांना तुमचा अजून टाइम घालायचा आहे, बरोबर, कारण अजून त्याच्यात वेळ जाणार आहे. पहिला आपण नाही गोल केला असला तरी पण ते लक्षात येत होतं, पण आता त्यांनी सांगितलं जर तुम्ही पाचवा गोल जर नाही केला म्हणजे कॉम्पिटिशन त्या ठिकाणी त्यांनी अजून वाढवलंय, अजून वेळ कुठं आपला जाईल ह्या पद्धतीचा, म्हणजे त्या ठिकाणी कॉम्पिटिशनच आहे खरं तर. मग जर पाचवा गोल तुमचा नसेल आणि ते पूर्ण ब्लँक असतील पाचला पाच वर्तुळे, तर तिथे मग मायनसमध्ये तो मार्क जाणार आहे. ओके, म्हणजे जर तुम्हाला तो प्रश्न सोडवायचा नसेल, आता दहा दिवसात दुसरी परीक्षा आहे, ग्रुप बी आहे, सी आहे, दोन हजार सव्वीसच्या सगळ्या परीक्षा आहेत. जर तुम्हाला एखादा प्रश्न सोडवायचा नसेल आत्ताच्या ह्या परीक्षेसाठी नाही, हे सगळे बदल मित्रांनो एक मार्च दोन हजार सव्वीस पासून आहेत. आत्ताची जी ग्रुप बीची सीची परीक्षा आहे त्याच्यासाठी हे बदल लागू नाहीत, पण एक मार्च दोन हजार सव्वीस पासून जी उत्तरपत्रिका आहे ही सर्व उत्तरपत्रिका अशा पद्धतीची असतील आणि हे बदल लागू होतील असं असं आयोगाने इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणून इथे एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नसेल तरीही तुम्हाला गोल करायचा आहे, पण तो पाचवा करायचा आहे. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नसेल आणि तुम्ही जर गोल केला नाही तर तो प्रश्न मायनसमध्ये जाणार आहे, हे इथं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. हे पुढे त्यांनी दिलंय. पुढे बघा, प्रत्येक प्रश्नाकरता पंचवीस टक्के. आपल्याला माहिती आहे की आपलं जी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते ती वन फोर आहे, तर सरळ सरळ एकूण वजा कमी करण्यात येईल. म्हणजे तुम्ही एकही जर गोल नाही केला तर इथे सरळ सरळ मग वन फोर्थनुसार तो प्रश्न मायनसमध्ये जाणार आहे, असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. ठीक आहे, पुढे पाच पैकी बघा तुम्ही जर तुम्ही मायनसमध्ये तुमचे मार्क कधी जाऊ शकतात हे पण समजून घ्या. पहिला आहे पाच पैकी एकही पर्याय जर तुम्ही गोल नाही केला तर तुमचे मार्क मायनसमध्ये जाऊ शकतात. एकापेक्षा जास्त वर्तुळे, समजा हे हे पाच गोल आहेत, तुम्ही एकही नाही केला तो तसाच ब्लँक सोडून दिला तर तुमचे मार्क इथं जाऊ शकतात, हा प्रश्न मायनसमध्ये जाऊ शकतो. दुसरं, समजा तुम्ही गोल दोन प्रकारचे असे गोल केलेत, काहीतरी खाडाखोड केली तर इथं सुद्धा तुम्ही मायनसमध्ये जाणार. दुरुस्ती करणे, तसा प्रयत्न करणे, सोडवलेले प्रश्न म्हणजे सोड सोडवलेले प्रत्येक चुकीचे उत्तर. म्हणजे एकतर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आपल्याला माहिती की एम पी एस सीला वन फोर आहे, इथे त्यांनी दोन गोष्टी लागू केल्यात. तुम्ही दोन वर्तुळ गो-, गोल केले, पहिलं उत्तर सोडून दुसरं उत्तर पुन्हा हे केलं, त्याच्यानंतर म्हणजे त्या उत्तरपत्रिकेशी काहीही छेडछाड असू दे त्या उत्तराशी, तर तो प्रश्न तुमचा मायनसमध्ये जाणार आहे. एक तर तो चुकल्यावर मायनसमध्ये जाणार आहे आणि दुसरं त्यांनी नवीन ॲड केलेलं आहे की तुम्ही काहीही गोल नाही केलं तरीही तुमचा मार्क जाणार आहे. म्हणजेच प्रश्नपत्रिका सोडवत असताना पूर्ण जर तुम्हाला तो प्रश्न सोडवायचा नाही तर तुम्ही त्याच मिनिटाला तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की हा प्रश्न सोडवायचा की हा प्रश्न नाही.
जर तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा नसेल तर तुम्ही पाचवा गोल त्या ठिकाणी पूर्ण करणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला हा पॉईंट आयोगाने का दिला असेल याचा जर थोडा विचार केला, एकतर वेळ त्या ठिकाणी अजून मुलांना कमी पडावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण काय करत असतो, पहिल्यांदा सगळं सोडून येतो आणि नंतर काय करतो की जे प्रश्न नाही सोडवले ते प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतो. मग असं हे करण्यामागे आपला पाचवा पाचवा गोल जर दिला आणि तुम्ही जर एकदा का हा मला प्रश्न सोडवायचा नाही म्हणून गोल केला, नंतर तुम्हाला तो प्रश्न येत असेल तरीही त्या ठिकाणी काहीही खाडाखोड करता येणार नाही. असं एक आयोगाचं लॉजिक असू शकतं. दुसरं लॉजिक असं असू शकतं की तेवढंच गोल करायला मुलांचा वेळ जावा, हे पण असू शकतं. म्हणजे अजून त्यांनी त्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने ह्या सर्व गोष्टी बदल केलेल्या आहेत. ठीक आहे, हे बदल आपण समजून घेणं खूप आवश्यक आहे. पुढे त्यांनी सांगितलं की आपल्याला माहिती आहे आयोगाचा जो कट ऑफ आहे तो अपूर्णांकातच सांगतोय. म्हणजे जर पहिल्यासारखंच हा बदल ठेवलेला आहे त्यांनी की पहिलं काय असायचं राऊंड फिगर मार्क आयोग घ्यायचं पहिलं, पण आता तसं नाही केलं. जो बदल आहे तो बदल मात्र अपूर्णांकातच त्यांनी ठेवलेला. म्हणजे जे तुमचं टोटल येईल, म्हणजे समजा तुमचा स्कोर असेल sixty point five, sixty point seven five, तर तेवढाच स्कोर राहील, तो सिक्स्टी वन नाही होणार, सिक्स्टी पॉईंट सेवन फाईव्हच राहणार, म्हणजे अपूर्णांकातच ते राहणार आहे, हे महत्त्वाचं आहे. बरं, दुसरे काय काय त्यांनी अजून दिलेले आहेत, उत्तरपत्रिका तुमची अवैध कधी समजण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाचे ह्या सर्व गोष्टी सहाला सहा गोष्टी मुद्दाम ह्या खूप छोट्या गोष्टी आहेत, पण मित्रांनो तुम्ही तासन तास अभ्यास करत असता, ह्या सर्व गोष्टी करून सुद्धा जर ह्या गोष्टीची जर त्याला जोड नसेल तर मात्र नुकसान, प्रचंड मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणून हा व्हिडिओ जो घेतला मी त्याचं कारण एक आहे की ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत. बऱ्याच वेळेला मुलांचा प्रचंड अभ्यास असतो, पण नंतर ह्या गोष्टी चुकल्यामुळे नंतर पुढे त्याचा खूप फटका बसतो. म्हणून या सहाला सहा गोष्टी आपल्याला अतिशय व्यवस्थित बघायच्या आहेत. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर तुम्ही बघितली तर मूळ उत्तरपत्रिकेवरील भाग दोन वर जर स्वाक्षरी न केली, काही गडबडीत जर तुमची सही राहिली पूर्ण उत्तरपत्रिकेमध्ये, तर इथे सरळ सरळ सांगितलं तुमची उत्तरपत्रिका तपासली जाणार नाही. मग तुम्हाला कितीही मार्क, ऐंशी मार्क असू देत, सत्तर असू देत, पण तुम्ही सही करायचं जर विसरलात तर इथे क्लिअर इथे सरळ सरळ सांगितलंय तुमची उत्तरपत्रिका ही चुकीची समजली जाईल. दुसरं त्यांनी सांगितलंय काळ्या बॉलशाही बॉल पेनचाच त्या ठिकाणी वापर करावा. तुम्ही जर काळ्या पेनशिवाय जर दुसऱ्या पेनचा जर वापर केला तर सरळ सरळ तुमची उत्तरपत्रिका तपासली जाणार नाही, हे सुद्धा इथं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. तिसरं, उत्तरपत्रिकेवर असंबद्ध, अप्रस्तुत, गैरलागू, काहीतरी शेरा, काहीतरी चुकीचं लिहिणं, काहीतरी त्याच्यामध्ये नोट करणं असले अजिबात प्रकार आयोग खपवून घेत नाही. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं तीन नंबरच्या पॉईंटमध्ये ती उत्तरपत्रिका तपासली जाणार नाही. चौथं, उमेदवाराला पुरवलेल्या प्रश्नपत्रिकेवरील प्रश्नपत्रिका क्रमांक आणि उत्तर नमूद न केल्यास. आता काय असतं, आपल्याला सर्वात अगोदर तुम्ही बघत असाल की आधी प्रश्नपत्रिका डिस्ट्रीब्यूट केल्या जातात आणि मग नंतर सॉरी आधी उत्तरपत्रिका आणि त्या उत्तरपत्रिकेवर प्रश्नपत्रिकेचा क्रमांक लिहायचा असतो, पण बरेच जण लिहित नाहीत.
पण इथला पॉईंट लक्षात ठेवा, हा पॉईंट एक लक्षात घ्या, सरळ सरळ दिले उमेदवाराला पुरवलेल्या प्रश्नपत्रिकेवरील प्रश्नपत्रि प्रश्न पुस्तिका जो क्रमांक म्हणजे क्वेश्चन पेपरचा जो नंबर आहे तो उत्तरपत्रिकेवर नमूद करावाच लागणार आहे आणि नाही केलं नाही केलं तर त्या ठिकाणी ती उत्तरपत्रिका तपासली जाणार नाही आणि त्याला आयोग काही ऐकून घेणार नाही, हे सुद्धा इथं त्यांनी स्पष्ट सांगितले. दुसरं, मूळ उत्तरपत्रिकेवर भाग एक वर बैठक क्रमांक अथवा कोणत्याही प्रकारचे लिखाण केल्यास, सांकेतिक खूण केल्यास, तसा प्रयत्न केल्यास सरळ सरळ मूळ जी उत्तरपत्रिका आहे तिथे तुम्ही या अशा गोष्टी करायच्या नाही. सांकेतिक खूण, काहीतरी चिन्ह, अशा जर गोष्टी जर काही आढळल्या म्हणजे खरंच आयोगाच्या पारदर्शकतेचं एक खूप मोठं उदाहरण आहे की बरेच जण काय करतात की आपली उत्तरपत्रिका ओळखू यावी म्हणून काहीतरी चिन्ह, काहीतरी गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. आयोगानं स्पष्ट सांगितलं अशी उत्तरपत्रिका तपासली जाणार नाही, ही उत्तरपत्रिका पूर्णपणे बाजूला टाकण्यात येईल असं आयोगानं स्पष्ट सांगितलंय. त्याच्यानंतर उत्तरपत्रिकेवरील Q R Q R code, timing track, अन्य छपाई केलेला मजकूर खराब केल्यास उत्तरपत्रिकेत क्यू आर कोड असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे जर विचित्र जरपणा जर काही केला तर सरळ सरळ ती उत्तरपत्रिका तपासली जाणार नाही असं आयोगानं स्पष्ट सांगितलंय. हे आपण सहा नियम त्याच्यामध्ये बघितले. मित्रांनो, काय होतंय, कधी कधी सही राहते, कधी कधी प्रश्नपत्रिका क्रमांक आपण राहतो, मग ह्या गोष्टी आपल्याला आपला प्रचंड अभ्यास असून सुद्धा नडू शकतात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. ठीक आहे, पुढे त्यांनी असं सांगितलंय, उत्तरपत्रिकेच्या वापरासंदर्भात सविस्तर सूचना उत्तरपत्रिकेच्या दुय्यम प्रतीच्या म्हणजेच ते बॅक पेज येतील आणि सर्व सूचना वेळोवेळी अद्ययावत करण्यात येतील, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि एक शेवटची सूचना इथे त्यांनी दिलेली आहे, हे सगळे बदल कधीपासून लागू केले जाणार आहेत तर इथे सरळ सरळ एक डेट सांगितलेली आहे, ती म्हणजे एक मार्च दोन हजार सव्वीस. एक मार्च दोन हजार सव्वीस नंतर सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी हे बदल लागू होतील, हा सुद्धा आयोगाचा आयोगाने त्यानंतर ही डेट दिलेली आहे. म्हणजे दोन हजार सव्वीस मधली कंबाईन परीक्षा असू दे, दोन हजार सव्वीस मधली राज्यसेवेची परीक्षा असू दे, ग्रुप सीची परीक्षा असू दे, या सर्व प्रकारच्या एक्झामसाठी हे बदल लागू असतील हे त्याच्यामध्ये आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद. तुम्हाला जर याच्यासंबंधी काही प्रश्न असतील नक्कीच आपण संपर्क करू शकता किंवा मेसेज टाकू शकता.